इम्पॅक्ट ग्रुप फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं बीकेसी पोलीस स्टेशन मुंबई येथे मोफत सामान्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन इम्पॅक्ट ग्रुप फाउंडेशनचे व्यवस्थापक चंद्रकांत ढोले आणि इतर आरोग्य अधिकाऱ्यांच्या सहकार्याने करण्यात आलं. या शिबिरांतर्गत बीकेसी वाहतूक पोलीस ठाण्यातील एकूण 59 अधिकाऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली.
नमस्कार, मी रविदत्त सावंत, ACP वाहतूक शाखा. आज बीकेसी वाहतूक विभाग या कार्यालयाच्या आवारामध्ये इम्पॅक्ट ग्रुप फाउंडेशनचे श्री चंद्रकांत ढोले हे व्यवस्थापक आहेत महाराष्ट्राचे, महाराष्ट्र, आणि श्रीमती डॉक्टर डॉक्टर श्रीमती कॅथलीन मॅथ्यू यांनी आज मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी इथे जे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं, त्या त्या पोलीस बांधवांनी आमचा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यात पोलीस बांधवांची आमची विविध तपासण्या करण्यात आल्या आणि त्यांना त्यांच्या आरोग्याच्या काळजीबाबत मार्गदर्शन तसेच औषधे सुचवण्यात आलेली आहेत, तसेच मोफत औषध वाटप करण्यात आले. त्याबद्दल वाहतूक शाखेतर्फे, मुंबई पोलिसांतर्फे मी श्री चंद्रकांत ढोले आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.